CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. Mahayuti चे उमेदवार सुनेत्राताई पवार आणि मुरली अण्णा मोहोळ यांच्या प्रचारार्थ नारी शक्ती वंदन वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. नक्की हे वॉकेथॉन कशा पद्धतीने पार पडलेलं आहे याविषयीची अधिक माहिती घेऊया.
नारी शक्तीला वंदन करतो. मी केवळ दिखावा म्हणून बोलत नाही, परंतु या देशातल्याच काय तर संपूर्ण जगातल्या 800 कोटी लोकसंख्येपैकी 400 कोटी महिला आहेत. भारतातल्या 141 कोटीपैकी एखाद कोटीचा इम्बॅलन्स असेल, पण 70 कोटी महिला आहेत. तुम्हाला एखादं गाव असं माहिती आहे का की ज्या गावामध्ये 3000 लोकसंख्या आहे आणि हजारच महिला आहेत? दीड दीड. एखादं राज्य असं माहिती आहे की ज्या राज्यामध्ये 4 कोटी संख्या आहे आणि 1 कोटी महिला आणि 3 कोटी पुरुष आहे? नाही. परमेश्वराने बरोबर बॅलन्स केला आहे. जग असो, गाव असो, प्रत्येक ठिकाणी 50% महिला. ही 50% महिला नावाची जी ताकद आहे ती ओळखून माननीय मोदीजींनी 10 वर्षामध्ये महिलांसाठी स्टार्टअप सुरू केला. आज जगामध्ये महिला स्टार्टअप मध्ये, पुरुष स्टार्टअप मध्ये आपण जगात 2 नंबरला आहोत, महिला स्टार्टअप मध्ये आपण जगामध्ये 1 नंबरवर आहोत. त्याचं कारण भारतीय महिला तिला जे मिळेल ते पटकन उचलते आणि धावत सुटते, अतिशय प्रामाणिकपणे करते. आणि म्हणून मला असं वाटतं की आज वॉकेथॉन आहे, त्यावर आपण वेळ देऊ. नारी वंदन या नावाने आज आपण नारी शक्ती वंदन या नावाने आपण कार्यक्रम करतो. मी नेहमी गमतीने महिला एकत्र आल्यानंतर जे म्हणतो ते बोलून संपवतो की जोपर्यंत महिला घर चालवण्यामध्ये आर्थिक सहभाग देत नाही तोपर्यंत तिची घरामध्ये किंमत निर्माण होत नाही. आणि त्यामुळे मी ना MA आहे तर मी हाऊस वाईफ आहे, हाऊस वाईफ नावाचा परिचय बंद करा. 4 तास का होईना मी काहीतरी करते, तेवढा जास्त कमवतो, पैसे नको असतील तर वाढवून टाका, पण दिवसातला 4 तास हा महिलांनी अर्थार्जनासाठी, पैसे कमवण्यासाठी घरी बसून का होईना, ऑनलाईन का होईना, पैसे गोळा करण्यासाठी, जर पैसे मिळवण्यासाठी आपला वेळ खर्च केला पाहिजे.
आपल्या या वॉकेथॉनच्या उपक्रमाचं आयोजन केलंय, त्यामुळे अधिक बोलणार नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकशाहीच्या उत्सवामध्ये आता आपण सगळेजण सहभागी होतो स्वातीताई. हा, त्यामुळे आपण सगळ्यांनी आता हा निर्धार करूया की इतकी महिला शक्ती, इतकी नारी शक्ती या शहरामध्ये जर ऍक्टिव्ह असेल तर मग मात्र 400 पारला काही अडचण त्यामुळे खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. आपण सगळ्यांनी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया आणि पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्याचा संकल्प या निमित्तानं करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या देशामध्ये महिलांचा सन्मान करणं ही आपली संस्कृती आहे आणि आज नारी शक्ती वंदन या माध्यमातून महिला सगळ्या एकत्र आल्यात पुण्यातल्या आणि त्या या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या समर्थनार्थ मोदीजी पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान व्हावे, Walk for Nation, Walk for Modi या माध्यमातून एकत्र आल्यात. मी या सगळ्या महिला भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो आणि देशाच्या या सगळ्या जडणघडणीमध्ये आपल्या महिलांचं स्थान हे फार महत्वाचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पुण्यातल्या सगळ्या महिला भगिनी या वॉकेथॉनच्या माध्यमातून एकत्र आल्या, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
तुम्ही हा जो महिलांचा प्रतिसाद बघताय, हा प्रतिसादामधनं प्रत्येक ठिकाणी मोदी मोदी मोदीच प्रतिबिंबन दिसतंय. कारण 51% महिला ज्या मतदार आहेत त्या आज फक्त आणि फक्त मोदींच्या मागे उभ्या आहेत हे ह्याच्यातनं दिसते. त्यामुळे कुठलाही महिलांचा प्रोग्राम आमच्या महिला मोर्चानी घेतला तरी उत्स्फूर्त प्रतिसाद महिला देत आहेत आणि मोदींसाठी मला असं वाटतं आज ग्राउंडवर उतरले.
आता आपल्यासोबत दत्ताभाऊ सागरे आहेत, आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल, आज वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे, आपण इथे सहभागी झालात, काय सांगाल?
इतक्या चांगल्या पद्धतीने आदरणीय दीपक भाऊ मानकर यांच्या आदेशानुसार आणि विशेष म्हणजे गौरी जाधव हिचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. 4:30 वाजल्यापासून आमच्या काही सगळ्या महिला इथं आहेत आणि सर्वात जास्त म्हणजे असं मी म्हणणार नाही, सर्वात जास्त राष्ट्रवादी होत्या. आपल्या Mahayuti चे सर्व महिला या ठिकाणी होते. मनापासून मला आनंद वाटला आज आणि हे बघून, सगळं असं वातावरण बघून वाटतं 4:30-5 वाजता इथं सगळ्या महिला तयार होत्या, 10 ते 20 हजार लोक. अशा पद्धतीने जर काम चाललं असेल तर आज विचार करा की शहराचा आपला विकास आणि मुरली अण्णा हा सर्वात जास्त मतांनी लीड पुणे शहरात आणि महाराष्ट्रात त्याचा रेकॉर्ड होणार आहे, एवढंच बोलतो मी. आणि पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मनापासून अभिनंदन करतो. बारामती लोकसभाचं सुनेत्राताई पवार आतापर्यंत बघतोय आपण की दोन चार ठिकाणी आपण सुरुवातीला जी काय काय ठिकाणी आपण सुरुवातीला जेव्हा आपण गेलो होतो आणि ताईंच्या पाठीमागे आपण होतो, असं कोणाला वाटलंच नव्हतं की आता आपल्या ताईंची उमेदवारी डिक्लेअर होईल का नाही, होईल का नाही. पण आदरणीय अजितदादांनी कार्यकर्त्यांचा आणि बारामतीच्या लोकांचा कौल घेतला आणि बारामतीच्या लोकांनी सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला सुनेत्रा पवारच या ठिकाणी उमेदवार पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, बारामती लोकांचा अख्ख्या भारताचं लक्ष लागलेलं आहे, पण तुम्हाला सांगतो ते सीट आपलं 2 ते 2.5 लाखांनी निवडून येणार.
आज आपण नारी शक्ती वंदनचा वॉकेथॉन घेतलेला आहे. पुणे शहर आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील सगळ्या महिला इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत आणि आपले जे Mahayuti चे उमेदवार आहेत माननीय सौ सुनेत्रा अजितदादा पवार आणि मुरलीधर अण्णा मोहोळ हे दोघंही उपस्थित आहेत. आपण सर्व पक्षीय जे शहर अध्यक्ष आहेत माननीय दीपक भाऊ मानकर, घाटे दादा यांनाही आपण या कार्यक्रमाला निमंत्रित केलेलं आहे आणि यातून आपण स्त्री शक्ती एकत्रित आल्यावर काय परिवर्तन करू शकते हा आपण संदेश देणार आहोत.
नारी शक्ती वंदन वॉकेथॉन या ठिकाणी Mahayuti च्या वतीने, सर्व महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. अतिशय आपण बघत असाल तर सुंदर प्रतिसाद या ठिकाणी या वॉकेथॉनला मिळत आहे. अजूनही काही महिला यायच्या बाकी आहेत. आम्ही ह्या वॉकेथॉनचा हेतू म्हणजे जास्तीत जास्त महिलांना त्या ठिकाणी आपण एक संकलित करून एक वॉकेथॉन हा हेतू की त्यांनी त्यांच्या आरोग्याकडे, त्यांच्या ह्याच्या सगळ्याकडे त्यांनी लक्ष द्यावं, या हेतूने हे वॉकेथॉन आम्ही आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
नारी शक्ती वंदन वॉकेथॉन आज इथे आयोजित केलेला आहे. स्त्री शक्तीचा सन्मान या माध्यमातून करत असताना सर्वच Mahayuti चे सर्वच उमेदवार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि तमाम नारी शक्ती या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि या माध्यमातून एक स्त्रीचा सन्मान आम्ही या माध्यमातून करतोय आणि स्त्री शक्तीचं शक्तीच दाखवणार आहोत आम्ही या माध्यमातून.
या वॉकेथॉनच्या निमित्तानं पुणे शहर आणि इतर शिरूर मतदारसंघावर चारही मतदारसंघातल्या स्त्रिया इथे येणार आहेत. समाजातला एक महत्वाचा घटक, 50% घटक या स्त्रिया आहेत. त्यांचं आरोग्य अत्यंत महत्वाचं आहे. सरकार त्याच्यावर काम करतंय आणि या वॉकेथॉनच्या निमित्तानं हा त्याच्यासाठी मेसेज आहे. आज Mahayuti चे इथे कॅन्डिडेट्स पण येणार आहेत, ते पण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येणार आहे आणि खूप असा सगळ्यांच्या सहकार्यातून असा मोठा आणि भव्य दिव्य हा कार्यक्रम इथे पार पडला.
नारी शक्ती वंदन हे एक अद्भुत कल्पना घेऊन वॉक फॉर नेशन असा एक थीम घेऊन या ठिकाणी नारी शक्ती मोठ्या प्रमाणात आपण बघतो आहे. जवळजवळ 3000 महिला आज या वॉकेथॉन मध्ये सहभागी झाल्या. हा वॉकेथॉन हा एक संदेश आहे की आम्ही महिला केवळ सक्षम आहोत असं नाही, तर 2029 साली आमच्यासाठी जे रिझर्वेशन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलंय, जी विशेष भेट आम्हाला दिली आहे, त्याला आणि आमच्या नारी शक्तीला वंदन करण्यासाठीचा हा इव्हेंट आहे.
माझं नाव शीतल यनपुरे, सोशल मीडिया अध्यक्ष आहे मी NCPची. आज नारी शक्ती वंदन हा जो वॉकेथॉन आम्ही केला आहे, सर्व पक्षीय Mahayuti च्या तर्फे हा झालेला आहे. पार पडला खूप छान तरीकेने, कारण का महिलांचा खूप मोठा सहभाग होता. सगळ्यांनी मिळून खूप छान इथे आल्या आणि सगळ्यांनी मिळून झुंबा केला, वॉक केला आणि आज खऱ्या अर्थाने महिला शक्ती काय असते याचा इथे तुम्हाला खूप मोठा अनुभव येईल, कारण का 5,000 पेक्षा जास्त महिला इथे सहभागी झालेल्या आहेत आणि सगळ्यांनी अगदी व्यवस्थित हा कार्यक्रम पार पडला की चालताना कुठेही धक्काबुक्की नाही, रजिस्ट्रेशनला सगळं व्यवस्थित होतं, परत नाश्ता वगैरे सगळा जो दिलेला होता तिथेही सगळ्यांनी व्यवस्थित सगळं हे पार पडलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत राहिल्यात तर नारी शक्ती जी आहे आपली, सगळ्यांनी मिळून एकत्र काम करण्याचं जे श्रेय जातंय ते सगळ्या ज्या आमच्या पदाधिकारी आहेत मोठ्या, त्या सगळ्यांनी मिळून खूप छान काम इथे पार पडलेलं आहे. तर मला असं वाटतं हे असे कार्यक्रम व्हायला पाहिजेत, कारण का महिलांना कुठेतरी एक एकत्रित येण्याचं जे हे श्रेय आहे ते सगळ्यांना इथे दिलं पाहिजे, कारण का महिलांसाठी गोष्टी कमी आजकाल होत असतात. तर त्यामुळे महिलांसाठी हा खास करून केलेला जो नवीन वर्षासाठी प्रोग्राम होता तो खूप छान पार पडला.
आणि आलेलो आहोत. सकाळी उठून सगळ्या महिलांनी एकत्र करून ठरवलं की आज आपण जायचंच. एरवी तर आपण अशा पद्धतीने घरामध्ये बसलेलो असतो, पण आजची ताकद ही नारी शक्तीची ताकद आहे आणि ही ताकद देण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. त्यामुळे सगळ्या महिलांचे सकाळपासून फोन, रजिस्ट्रेशनचं काम इतकं सुंदर झालेलं आहे. त्या ठिकाणी आल्या आल्या सगळ्यांना चहा, नाश्ता, महिलांना काय हवं असतं की कधीतरी आपल्याला चांगलं छान खायला मिळावं ही अपेक्षा असते. सगळ्यांनी एकत्र येऊन एक चांगली छान स्पर्धा या ठिकाणी घेऊयात. धन्यवाद.
नारी शक्तीचा वॉकेथॉन आयोजित केला होता. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है या वाक्याला अनुसरून आज समस्त महिला शक्ती पुणेकरांनी इथं उपस्थिती लावली होती आणि खूप चांगला प्रतिसाद भेटला. याचं सगळं श्रेय महायुतीतल्या सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांना जातं आणि कारण का दोन महिला कधी एकत्र येऊ शकत नाही, तिथं आज हजारो हजारोंच्या संख्येने महिलांनी उपस्थिती लावली होती, तर त्याचा आम्हाला खूप आनंद वाटला.
खर तर स्त्री ही आपल्या सगळ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता आहे. आपली संस्कृतीची मातृसत्ताक आहे. मा जिजाऊंपासून चालत आलेला वारसा आता जपण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातो आणि जेव्हा स्त्रिया एकत्र येतात तेव्हा खरी तर क्रांतीची सुरुवात होते. म्हणजे परिवर्तनाची सुरुवात असेल, क्रांतीची सुरुवात ही स्त्रियांपासून होते. आणि आज पुण्यात असेल, बारामती लोकसभेमध्ये असेल, कुठेतरी आम्ही क्रांती करणार आहोत. महिला एकत्रित येऊन एका महिलेला सपोर्ट करून, एका सुनेला सपोर्ट करून, एका गृहलक्ष्मीला सपोर्ट करून तिला आम्ही संसदेत पाठवण्यासाठी आज एकत्रित आलेलो आहोत.
आज वॉकेथॉनच्या निमित्ताने आज हजारो महिला एकत्रित आल्या. तसंच आज हे वॉकेथॉन हे विविध पक्षाच्या महिला एकत्रित येऊन पार पडते. सुनेत्रा वहिनींसाठी आम्ही आज सगळेजण एकत्रित आलेलो आहे. जसं की आज आपण बघायला गेलो तर 2 महिने सगळ्या पक्षाच्या महिला एकत्र येऊन काम करतात ते. तसंच आज वरिष्ठांनी मिळून हे वॉकेथॉन महिलांसाठी उपलब्ध करून दिलं. बरं, ते असं नाहीये की राजकारणातल्याच महिलांसाठी आहे, तर शहरामध्ये प्रत्येक महिलांसाठी, जी महिला आज स्वतःसाठी टाइम देऊ शकत नाही, वॉकेथॉनच्या निमित्ताने आज महिला थोडा वेळ का होईना स्वतःसाठी काढून एक आनंदाचा क्षण आनंदी येते महिला.
नारी शक्ती जिंदाबाद. आज सनस गार्डन मध्ये खूप मोठ्या प्रमाणात लेडीजची नारी शक्तीचा एक मॅरेथॉन ठेवलं आहे आणि खूप छान प्रतिसाद आहे सगळ्या लेडीजचा. तुम्ही बघतच आहात की किती छान असं वातावरण आहे. त्या वातावरणामध्ये सगळ्या लेडीज आज सकाळ सकाळ बाहेर निघल्या, 6 वाजल्यापासून ग्राउंडवर आहे आणि सगळ्यांनी खूप खूप असं छान असं खूप असं छान असं सगळ्यांनी असे व्हाईट कलरचे टी शर्ट घालून सगळ्यांनी खूप एन्जॉय करत आहेत. आणि आता इथून पुढे पण ते आम्ही जे मॅरेथॉन काढणार आहे त्याच्यात खूप सगळे मजा करणार आहे.
Hello, good morning. मी वॉकथॉन करायला आले. मी 76 रनिंग आहे. माझा ऍक्सिडेंट झालेला आहे. 70 टाके, 6 स्क्रू एक पाय, 6 स्क्रू एक रॉड, दोन्ही पाय मोडले होते. पण ती मुलगी 20 वर्षाची आणि मी 76 रनिंग असताना मी तिच्या बरोबर 15 मिनिटं डान्स करू शकले. मला आनंद झाला. धन्यवाद. खूप आनंद झाला मला. परत पुढचा योग कधी येणार माहित नाही, पण मला आवडलं.
नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना जय भीम, जय श्रीराम. आम्ही आज इथे वॉकेथॉनचं आयोजन केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल की अतिशय सुंदर प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला इथं आणि पुढे माझा आवाजही येत नसेल इतकं छान महिलांचं आयोजन आणि महिलांचा डान्स चालू आहे. आणि इथून पुढे आम्ही आता वॉकेथॉन ट्रॅव्हल करणार आहोत 2 किलोमीटर इथून पुढे. आणि आता दादा आलेले आहेत, इतरही पाहुणे येत आहेत शुभेच्छा द्यायला आम्हाला आणि खूप मजा येते.
Mahayuti चा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केलेला आहे, तर तो खूप सुंदर आणि खूप छान केलेला आहे. सगळ्या महिला अगदी खूप आनंदी आणि उत्साहवर्धक उत्साहाने आलेल्या आहेत आणि सगळ्या महिलांनी खूप इथे एन्जॉय, म्हणजे अक्षरशः खूप हो, शंखवादन आणि श्रीसुक्तवादन सादर केलेलं आहे. आणि आमचा हा ग्रुप आहे तो सगळा शंखवादनचा आहे. तर खूप छान आम्हाला म्हणजे इथे खूप छान नारी शक्ती म्हणून एक आम्हाला जे युतीने दिलेलं आहे त्यांच्याबद्दल आम्ही खूप खूप चंद्रकांत दादा आणि आपले सगळे मान्यवर यांचे युती यांचे ऋणी आहोत, त्यांना खूप खूप धन्यवाद.
माझं नाव ऐश्वर्या पांडव. मी एक पारलिंगी महिला आहे. आज Mahayutiच्या निमित्ताने आज जो वॉकेथॉन आहे सनस ग्राउंडला, तिथे खूपच छान आज मजा येते आणि आज आम्हाला पण त्या प्रवाहात तृतीयपंथी समाजाला त्यांनी सामील करून घेतलेलं आहे. तर मला एकच सांगायचं आहे, आज सर्वांचं मनापासून धन्यवाद करते मी. Thank you so much.
इथे नारी शक्ती वंदन वॉकेथॉन ठेवलेला आहे. आम्ही अतिशय खूप खुश आहे की महिलांसाठी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला इथे आलेल्या आहेत आणि मुख्य म्हणजे सुरुवात अतिशय छान धार्मिक यांनी झाली. आमच्या ग्रुपनी, सखी ग्रुपनी श्री सुक्तानी सुरुवात केली, त्याच्यानंतर रामरक्षा आम्ही म्हटली, मारुती स्तोत्र म्हटलं. अतिशय धार्मिक वातावरणात सुरुवात होऊन वॉर्मअप साठी यांनी झुंबा घेतला आणि माननीय चंद्रकांत दादा पाटील, मुरलीधर मोहोळजी, इथे सगळेजण, जगदीशजी मुळीक आणि सगळे मान्यवर इथे आले. का तर नारी शक्तीला वंदन करायला. आमची शक्ती जोरदार आहे, हम फुल नहीं चिंगारी है, हे खरोखर तसंच आहे की ही नारी शक्ती कुठेही कमी पडत नाही, स्त्री आहे म्हणून हे आज सगळं जग आपलं आहे. धन्यवाद.
वॉकेथॉन मध्ये आम्ही सर्व महिला सहभागी झालेल्या आहोत आणि सहभागी होऊन यामुळे या कार्यक्रमामध्ये आम्हाला खूप अतिशय आनंद होत आहे की आम्ही सर्व महिला एकत्र येऊन आम्हाला खूप छान एन्जॉय करायला मिळाला. आणि या भागातील सर्व जे उमेदवार आहेत त्यांना आमच्या महिलांच्या वतीने आणि हे सगळे उमेदवार सगळे विजयी होतील अशी मी त्यांना शुभेच्छा देते आणि जय श्रीराम.
नारी शक्ती वंदन वॉकेथॉन हा Mahayuti ने आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये आम्ही सगळ्या महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलाय आणि सहभागी झालोय आणि त्याचप्रमाणे Mahayutiचे सर्व उमेदवार विजयी होतील.
नारी शक्ती वंदन हा Mahayutiने आयोजित केलेला महिलांसाठीचा वॉकेथॉनचा कार्यक्रम खूप छानरित्या पार पडतोय आणि जितके उमेदवार थांबले ते सगळे छान विजयी होतील. जय श्रीराम.
जय श्रीराम. नमस्कार, आम्ही नारी शक्तीच्या प्रोग्राम मध्ये भाग घेतला आहे. आम्ही सगळे मॅरेथॉन मध्ये भाग घेतलेला आहे. सर्वांना पांढरे टी शर्ट्स दिलेले आहे आणि आम्ही सगळ्यांनी मॅरेथॉन मध्ये भाग घेतलेला आहे. सगळ्यांना आनंद झालेला आहे.
नारी शक्ती Mahayuti तर्फे हे कार्यक्रम घेतलेला आहे मॅरेथॉनचा. एवढ्या लेडीज छान सगळ्या सहभागी झालेल्या आहेत. इथं पहिल्यांदा शंखवादक, श्रीसुक्त, रामरक्षा, भीमरूपी हे सगळं होऊन मग आम्ही वॉकिंगला सुरुवात केलेली आहे आणि झुंबा झाला आणि ही परत ऊर्जा आता खूप दिवस ह्या महिलांना ती उपयोगी पडणार आहे. त्यामुळे वेळोवेळी व्हॉलेंटियर्सने पण खूप मदत केलेली आहे. त्यामुळे आम्ही खूप खूप आनंदी आहोत आणि समाधानी आहोत आणि खूप ऊर्जा घेऊन चाललेलो आहोत. धन्यवाद.
नमस्कार, शीतल पावटेकर बोलतीये. आज इथे या ज्या वॉकेथॉनचं आयोजन केलं तर त्यासाठी सगळ्या महिलांनी आज आवर्जून उपस्थिती दाखवली आणि याच्यामध्ये झुंबा करण्यात आला, जो इतर सामान्य महिला कधीच करत नाही. ह्याचा एक छान अनुभव मिळाला. प्लस आम्ही वॉकेथॉन मध्ये चाललो, याच्यातून नवीन ऊर्जा मिळाली. भविष्यात अजून मुरलीधर अण्णा मोहोळ आणि यांच्या पक्षाकडून अनेक नवनवीन उपक्रम राबवले जातील अशी आशा आहे.
Mahayuti चा आणि भाजपाचा यांनी मिळून हा जो कार्यक्रम आयोजित केला, याच्यात महिला आवर्जून उपस्थित झाल्या. अजून त्यांच्याकडून भविष्यात चांगले चांगले उपक्रम राबवले जातील, महिला याचा नक्कीच लाभ घेतील आणि नक्कीच याचा सगळ्यांना सर्वांना फायदा होईल.
तर आज सकाळी वॉकिंग करून खूप छान वाटलं आहे. मी योगा घेते, ड्रायव्हिंग क्लास शिकवते, तर त्यानिमित्त माझं योगा टीम पण आली आहे आमच्या बरोबर.
खूप छान वॉकेथॉन त्यांनी अरेंज केला आहे. आम्ही सकाळी 6 पासून इथे सगळे गॅदर झालो आणि त्यांनी सुरुवातीपासून म्हणजे प्रत्येकाचं नाव लिहून घेतलं, नंतर प्रत्येकाला टी शर्ट दिले, तिथे ब्रेकफास्टची सोय होती. खूप छान आमच्याकडनं त्यांनी एक्सरसाइज करून घेतलं आणि आम्हाला खूप छान वाटलं, फ्रेश वाटलं. Thank you for arranging this नारी शक्ती वंदन.
आम्ही इथे सकाळी 6 वाजल्यापासून आलो. त्यांनी आम्हाला टी शर्ट दिले. मागच्या वेळेला पण खूप सुंदर झालं होतं. फडणीस ताई आल्या होत्या, चंद्रकांत दादा पाटील आले होते, तो पण खूपच सुंदर झाला. आजचा पण असाच सुंदर होईल पुढचं.
Good morning. सकाळची वेळ आहे, वातावरण छान आहे आणि व्यवस्थाही छान आहे. मॅनेजमेंट खूप सुंदर आहे, आल्हाददायक वातावरण आहे आणि हे जे केलंय हे खूप छान केलंय. असं प्रत्येक महिन्याला व्हावं महिलांच्या करता.
नारी शक्ती जिंदाबाद. खूपच मस्त वाटतंय आणि हवा पण छान आहे आणि असंच प्रत्येक वेळेस सिनियर सिटीजन साठी केलंय, त्याच्यामुळे तो खूपच आनंद वाटतोय की काळजी घेत आहे सिनियर सिटीजनची, आम्हाला खूप छान वाटलं.
First of all, three cheers for नारी शक्ती. खूप मस्त मोटिवेशन आहे, सगळ्यांच्यात खूप जास्त जोश आहे. 15 वर्षाच्या मुलीपासून 75 वर्षाच्या आजींपर्यंत सगळे एवढे जोशात आहेत आणि सगळ्यांनी खूप छान मॅरेथॉन कंप्लीट केली आणि इव्हन आम्ही झुंबा डान्स पण खूप मस्त एन्जॉय केला. Thank you for all.
नारी शक्तीसाठी जिंदाबाद. आता सध्या महिलांना एवढं प्राधान्य दिलं जात आहे, याच्यासाठी खूपच छान वाटतंय आणि प्रत्येक जण खूपच उत्साहाने आलाय की टी शर्ट मला मिळणार आहे, मी कधी पळणार आहे, मी कधी झुंबा करणार आहे. मग त्या 15 वर्षाची मुलगी, 18 वर्षाची मुलगी असो नाही तर 75 वर्षाची आजी असो, तर प्रत्येक जण खूपच उत्साहाने आलाय. सगळ्यांचं खूप अभिनंदन, सगळेजण आपण इथे आलो.
हे लहान मुलीपासून तर आजीबाईपर्यंत जे इथे येतात, तर आमच्यासारख्यांना एवढं एन्जॉय, एवढं एन्जॉय होतंय की ते वर्षभर अगदी लक्षात राहणार आहे आजचं एन्जॉय. त्याच्यासाठी तुम्हाला सर्वांना खूप खूप सारे धन्यवाद.
मला इतकं कौतुक वाटलं की इतकं डिसिप्लिन आहे आणि सगळे लोक ओळख नसताना सुद्धा चांगले वागतात आणि नारी शक्तीला मदत करतात. इथली डिसिप्लिन फार छान आहे, इथलं कर्मचारी वर्ग फार छान आहे आणि सगळ्यांनी असा उत्साहाने भाग घ्यावा अशी माझी इच्छा आहे. नमस्कार.
अतिशय छान वाटतं. सकाळी उठताना अगदी कंटाळा आला होता, पण इथं आल्यावर एकदम छान वाटते आणि खूपच छान ऑर्गनाईज केलंय.
इथे आलेलो आहोत आम्ही विश्रांतवाडीवरनं आलोय, टिंगरे नगरवरनं, आणि खूप सगळे आमचा फुल ग्रुप आलेला आहे योगाचा.
जसं टी शर्ट वर लिहिलेलं आहे नारी शक्तीला वंदन, खरंच नारी शक्तीला वंदन केलं पाहिजे. आज सगळ्या नारी शक्ती एकत्र होऊन खूप छान कार्यक्रम होणार आहे. जसं रोज आम्ही मॉर्निंग वॉकला जातो, पण आज सगळ्या बायका मिळून मॉर्निंग वॉकला जाणार आहे, तर ही एक खूप छान चांगली गोष्ट आहे. So thank you so much for giving us that good opportunity.
वातावरण बघून खूप प्रसन्न वाटतंय.